हुपरी नगर परिषद निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर आता या निकालाच्या पारदर्शकतेवर विरोधकांनी प्रश्न उपस्थित केलाय. इथं मुख्य केंद्रबिंदू असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक डिजिटल फलक झळकला असून त्यावर हा निकाल जनतेचा की ईव्हीएम मशीनचा असा सवाल विचारण्यात आलाय. या फलकामुळं संपूर्ण शहरात आणि राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे.
हुपरी नगर परिषद निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर आता या निकालाच्या पारदर्शकतेवर विरोधकांनी प्रश्न उपस्थित केला आहे. हुपरी नगर परिषदेच्या निवडणुकीत अनपेक्षित निकाल लागल्याचा दावा विरोधी पक्षाकडून केला जातोय. मतदारांचा कल आणि प्रत्यक्ष आलेला निकाल यात तफावत असल्याचा संशय व्यक्त करत हा विजय लोकशाहीचा नसून यंत्रणेचा असल्याचा आरोप या फलकाच्या माध्यमातून अप्रत्यक्षपणे करण्यात आला आहे. यामुळं ईव्हीएम मशीनच्या विश्वासार्हतेवर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. छत्रपती शिवाजी चौकात लावण्यात आलेला हा फलक आज दिवसभर हुपरीकर नागरिकांच्या कुतूहलाचा विषय ठरला. अनेक नागरिकांनी या फलकाचे फोटो आणि व्हिडिओ काढून सोशल मीडियावर शेअर केले आहेत. फेसबुक, व्हॉट्सॲपवर हे फोटो तुफान व्हायरल होत असून यावर संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या एका डिजिटल फलकामुळे हुपरीत ईव्हीएम विरुद्ध जनता असा नवा वाद पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. निकालानंतर शांत असलेल्या राजकीय गोटात या फलकामुळे पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जाण्याची चिन्ह आहेत. विरोधकांनी या निकालाबाबत आपला संशय अधिक गडद केला असून आता सत्ताधारी पक्ष यावर काय भूमिका घेतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. एकूणच या डिजिटल फलकामुळे हुपरी नगर परिषदेच्या निकालाला आता एक वेगळीच राजकीय कलाटणी मिळाली आहे.